तहसील कार्यालय पेठ येथे आज पंचायत समिती निवडणुकीसाठी आरक्षण जाहीर करण्यात आले. सोडत प्रक्रियेत पुढीलप्रमाणे चार गणांचे आरक्षण निश्चित करण्यात आले आहे. कोहरगण अनुसूचित जमाती महिला राखीव, धोंडमाळगण अनुसूचित जमाती महिला राखीव, आंबेगण अनुसूचित जमाती, करंजाळीगण अनुसूचित जमाती. या सोडतीवेळी तहसीलदार, पंचायत समिती अधिकारी आणि संबंधित अधिकारी उपस्थित होते. पेठ तालुक्यातील राजकीय समीकरणांवर या आरक्षणामुळे नवीन चित्र निर्माण होण्याची शक्यता व्यक्त केली जाते आहे.
अ, नमस्ते. आज दोन हजार पंचवीस सव्वीसच्या आगामी येणाऱ्या निवडणुकीसंदर्भात जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीच्या संदर्भात आज सोडतचा कार्यक्रम हा पेठ अ, तहसील कार्यालयामध्ये होता. आज आरक्षण सोडत पंचायत समितीच्या अंतर्गत माननीय जिल्हाधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली, दंडाधिकारी अ, मॅडम यांच्या अध्यक्षतेखाली आज घेण्यात आला. यामध्ये पेठ तालुक्यामध्ये एकूण टोटल चार गण आणि दोन गट अशा पद्धतीने आरक्षण सोडत आज होत आहे. करंजाडे गणासाठी गणासाठी पुरुष आरक्षण पडलं, कोहर गणासाठी स्त्री आरक्षण पडलं, धोंडमाळ गणासाठी स्त्री आरक्षण पडलं आणि आंबा गणासाठी पुरुष आरक्षण पडलं. अशा पन्नास टक्के नवीन नियमानुसार पन्नास टक्के पुरुष, पन्नास टक्के स्त्रिया अशा पद्धतीचं आरक्षण आज सोडत झाली. आनंदात यशस्वी पार पडली. आगामी येणाऱ्या निवडणुकीमध्ये पंचायत समिती सभापतीपद हे स्त्री राखीव असल्यामुळं एक कोहरगण स्त्री आणि धोरमाळ गण स्त्री असं असल्यामुळं खऱ्या अर्थाने दोन गणामध्ये स्त्री कोहर आणि स्त्री धोंडमाळ असं सभापतीपद गेलेलं आहे आणि ते कुठं जाईल हे मतदाताच क ठरव ठरवणार आहे. आगामी इल इलेक्शनामध्ये नऊ नऊ तरुण, नऊ युवक हे मोठ्या हिराहिराने आणि मोठ्या कामाने जोमाने कामाला लागलेले आहेत. मी सर्व मतदातांना, सर्व कार्यकर्त्यांना एक मनापासून ज्या माणसांनी, ज्या तरुणांनी काम केले त्यांना यशाचा आणि विजयाचा तुरा आणि विजयाचा शिल्पकार म्हणून देतील असं मला वाटतं. आणि म्हणून मी दिवाळीच्या शुभेच्छा देताना सर्व पत्रकार बांधवांनाही दिवाळीच्या शुभेच्छा, सर्व मतदातांना दिवाळीच्या शुभेच्छा, सर्व माझ्या आदिवासी बांधवांना शुभेच्छा देऊन मी पुनश्च या आरक्षण सोडतीला आम्ही शंभर टक्के पारदर्शकता आज खऱ्या अर्थानं अधिकाऱ्यांनी दाखवली आणि दिसली, त्याबद्दल मी पुनश्च सर्वांचा आभारी आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय आदिवासी.
Uttar Maharashtra News Network साठी पांडुरंग बिरार, सुरगाणा.